पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा पुढावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. मंडळी, समर्थ या श्लोकामधून पुन्हा एकदा आपला आराध्य दैवत असणारा भगवान श्रीराम याचं कौतुक करायला लागलेले आहेत. मधल्या काही श्लोकामध्ये संसाराबद्दल, इतर काही गोष्टीबद्दल बोलून झालेलं आहे आणि परत एकदा आपल्या आराध्य दैवतेचं कौतुक करण्यामध्ये समर्थ प्रवृत्त झालेले आहेत. समर्थ म्हणतात, हा निर्गुण निराकार असणारा, अव्यक्त अज असणारा हा परब्रह्म श्रीराम सगुण साकार रूपाने ज्यावेळेला अवताराला आला त्यावेळेला तो कसा दिसत होता? तर समर्थ म्हणतात, घनश्याम हा राम लावण्य रूपी, तो घनश्याम वर्णाचा आहे. घनश्याम याचा अर्थ घन म्हणजे मेघ, पाण्याने भरलेल्या मेघाचा जसा वर्ण दिसावा त्याला श्यामल वर्ण म्हणतात, घनश्याम वर्ण म्हणतात. असं श्रीरामाचं ध्यान आहे. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा सावळे परब्रह्म असं म्हटलेलं आहे. सावळा, घनश्याम हे जवळजवळ एकासारखेच, एकाच अर्थाचे शब्द आहेत आणि म्हणून असा हा घनश्याम असणारा श्रीराम लावण्यरूपी आहे. म्हणजे तो घनसावळा जरी असला तरी त्याचं लावण्य, त्याचं सौंदर्य जे आहे ते अप्रतिम आहे. तुकाराम महाराजांनी जसं म्हटलंय की गुण लावण्याची खाणी, परमात्मा हा गुणाची जशी खाण आहे तशी तो लावण्याची खाण आहे. म्हणजे जगामध्ये जे जे म्हणून काही सौंदर्य आहे, जी जी सुंदरता आहे, ही सर्व सुंदरता परमात्म्याच्या सौंदर्यामधून निर्माण झालेली सुंदरता आहे. मग ते एखाद्या लावण्यवती स्त्रीचं सौंदर्य असू द्या, निसर्गातलं एखादं सुंदर दृश्य असू द्या, त्यातलं सौंदर्य असू द्या, कोणतंही सौंदर्य हे परमात्म्याच्या सुंदरतेतून निर्माण झालेलं आहे. म्हणून त्याला लावण्यरूपी असं म्हटलेलं आहे. असा हा परमात्मा श्रीराम हा घनश्याम आहे, लावण्यरूपी आहे. तसाच तो महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी असाही आहे. तो महाधीर म्हणजे अतिशय मोठा धैर्यवान आहे. नाहीतर काही माणसाच्या ठिकाणी सौंदर्य असतं पण धैर्य नसतं. अतिशय डरपोक असतात, घाबरणारे असतात, भित्रे असतात. त्यांचं सौंदर्य असतं पण ते सौंदर्य आणि धीरता, सौंदर्य आणि शूरत्व हे एका ठिकाणी येणं फार कठीण असतं.
काही माणसं अतिशय धीरोदात्त असतात, पराक्रमी असतात, परंतु त्यांच्या ठिकाणी सौंदर्य असेलच असं नाही. पण समर्थ म्हणतात की माझ्या रामाच्या ठिकाणी हे सगळे गुण एकवटलेले आहेत. तो लावण्यरूप लावण्यराशी आहे आणि महाधैर्यवानही आहे. धीर त्याच्या ठिकाणी फार मोठा आहे. नुसता धैर्यवान आहे का? तर महाराज म्हणतात धैर्यवान असून तो गंभीर आहे. गंभीर याचा अर्थ अतिशय समुद्रासारखं ज्याचं विशालत्व असतं, ज्याची खोली अंतःकरणाची समुद्राप्रमाणे आहे, त्याला गंभीर म्हणतात. हा स्वभावाचा गुणधर्म आहे. काही माणसं गंभीर प्रकृतीची असतात, त्या व्यक्तीचा स्वभावाचा अंत लागत नाही. काही माणसं आपण म्हणतो हा उथळ स्वभावाचा आहे हो. उथळ स्वभावाचा याचा अर्थ काय? आपल्याकडे एक म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. म्हणजे पाण्याची खोली जेवढी कमी असेल तेवढा त्याचा खळखळाट जास्त असतो. आणि जे खोल पाणी आहे त्या खोल पाण्याला खळखळाट नसतो, त्याची खोली फार मोठी असते, त्याचा अंदाज सहसा येऊ शकत नाही. तसं समर्थ म्हणतात की या श्रीरामाच्या ठिकाणी जी गांभीर्य आहे त्या गांभीर्याचा अंत लागत नाही, म्हणून त्याला अनंत असं म्हटलेलं आहे. तो अनंत आहे, गंभीर आहे. जसा सागर समुद्र गंभीर तसा श्रीराम हा गंभीर आहे. आणि धैर्यवान आहे, जसा गंभीर आहे तसा तो पूर्ण प्रतापी देखील आहे. म्हणजे त्यांनी एखाद्या हातामध्ये जर पराक्रम करायचं जर ठरवलं, घेतलं हातामध्ये काम, तर त्याच्यामध्ये पूर्ण प्रताप तो मिळवणार. श्रीरामाच्या ठिकाणी अपुरा विजय कधी मिळालेला नाही. श्रीरामांचं काम कधी अपुरं राहिलेलं नाही. जे त्यांनी घेतलं ते पूर्णत्वाला नेलं, म्हणून तो पूर्ण प्रतापी आहे. ज्या रावणाधिक दैत्यांनी त्रैलोक्यातल्या संपूर्ण देवदेवतांना आपल्या अधीन करून ठेवलेलं, आपलं बंदी बनवलेलं, आपले कामगार बनवलेलं, त्या सर्व राक्षस कुळांचा श्रीरामाने कोणाला हाताशी घेऊन संहार केला तर वानरांना हाताशी धरून संहार केला. हा प्रताप आहे, हा श्रीरामाचा पराक्रम आहे. नवे नवे तर भगवान विष्णूचा सहावा अवतार असणारे श्री परशुराम, या परशुरामांच्या देखील श्रीरामाने ख्याती लावलेली आहे. त्यांना सुद्धा आपलं धनुष्य खाली ठेवायला लावलं. एवढा पूर्ण प्रतापी असा असणारा श्रीराम, समर्थ म्हणतात त्या रामाचं काय वर्णन करावं. तो इतका जरी मोठा असला तरी आपल्या भक्तांच्या करता मात्र फार कनवाळू आहे, फार कृपाळू आहे आणि फार प्रेमळ आहे. काय करतो तो? करी संकटी सेवकाचा पुढावा.
आपले जे सेवक आहेत, आपले जे अनन्य दास आहेत, त्या दासांच्या त्याबद्दल मात्र तो माऊलीप्रमाणे मवाळ आहे. कासवी जशी आपल्या पिलावरती दृष्टी ठेवून कृपेने त्याचं संरक्षण करते, पोषण करते, तसं आपल्या दासांचं, सेवकाचं कृपेने पोषण करणारा, कृपादृष्टी करणारा तो राम आहे. आणि अशा सेवकाला, अशा भक्ताला ज्यावेळी एखादं संकट येतं, त्या संकटाच्या वेळेला तो परमात्मा त्या संकटाचा पुढावा करतो. पुढावा करण्याचा अर्थ ते संकट भक्तांच्याकडे चालून यायला लागलेलं आहे हे त्याला कळतात, त्या संकटाच्या तो आड जातो, त्याला सामोरा जातो आणि ते संकट आपल्यावरती घेतो. अशी अनेक भक्तांची संकटं भगवंतांनी त्याच्यावरती येत असताना ती आपल्यावरती घेतलेली आहेत आणि निवारण केलेलं आहे. खूप उदाहरणं आपल्याला देता येतील, खूपच उदाहरणं देता येतात त्याबद्दल. म्हणून आपण संत चरित्र, भक्तचरित्र ज्या वेळेला बघतो त्यावेळेला लक्षात येतं की संकट यायला लागलेलं आहे हे देवाला कळायचा अवकाश, तो पुढे जातो आणि ते संकट आपल्यावरती घेतो आणि त्या संकटाचं निवारण तो परमात्मा करत असतो आणि त्या भक्ताला त्यापासून मोकळं करतो, त्याचा बचाव करतो, त्याला वाचवतो त्यामधून. म्हणून असा हा संकटातून वाचवणारा, त्या संकटाला आपल्या अंगावरती झेलून घेणारा असा हा भक्तवत्सल श्रीराम. समर्थ म्हणतात की आपण काय केलं पाहिजे, तर त्या श्रीरामाचं प्रभाते मनी रामचिंतित जावा. सकाळच्या वेळी, पहाटेच्या वेळी आपण ज्यावेळेला अंथरुणातून उठतो त्यावेळेला पहिल्यांदा श्रीरामाचं, भगवंताचं चिंतन करावं. इथं प्रभाते मनी का म्हटलेलं आहे, तर त्याचा खूप मोठा महत्त्वाचा भाग असा आहे की सकाळी उठल्यानंतर आपण भगवंताशी कृतज्ञ झालो पाहिजे. हे भगवंता, काल रात्री मी झोपलो, परंतु आजचा दिवस मी बघेन का न बघेन हिची शाश्वती मला नव्हती, परंतु आजचा दिवस उगवलेला तू मला दाखवलास, त्याबद्दल मी तुझी कृतज्ञता व्यक्त करतो. अशा प्रकारचा भाव अंतःकरणामध्ये असावा. याकरता उठल्यानंतर पहिल्यांदा श्रीरामाचं दर्शन घ्यावं. श्रीरामाचा याचा अर्थ कोणत्याही आपल्या आराध्य देवता असेल त्या आराध्य देवतेचं दर्शन घ्यावं आणि कृतज्ञता भाव व्यक्त करावा. म्हणून प्रभाते मनी रामचिंतित जावा. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की उठोनी पहाटे विठ्ठल पहा उभा विटे, चरणतयाचे गोमटे अमृतदृष्टी अवलोका. भगवंताचं पहाटे स्मरण का करावं, पहाटे दर्शन का घ्यावं, तर त्याच्या पाठीमागं कारण असं आहे मंडळी, एखादी गोष्ट सकाळी उठल्या उठल्या जर आपल्या मनामध्ये जर बिंबवली तर ती गोष्ट आपल्या दिवसभर आपल्या मनामध्ये ती रेंगाळत असते.
याचा अनुभव आपण घेत असतो मंडळी. बघा, सकाळी उठल्यानंतर एखादं सहज गाणं आपल्याला रेडिओवरती ऐकायला मिळतं. ते गाणं आपल्या मनाला जर आवडलं तर ते आपण गुणगुणतो सकाळी. आणि ते जर गाणं एकदा दोनदा जर गुणगुणलं आपण तर दिवसभर ते आपोआप आपल्या तोंडात येते. काही करत असलो ते गाण्याच्या ओळी तोंडात येतात. आपण असं म्हणतो, हे गाणं का माझ्या तोंडात सारखं येतंय, मी आठवण करत नाही तरी देखील काय येतंय? तर त्याचं कारण आहे की सकाळी ते आपण ऐकलेलं असतं आणि सकाळी गुणगुणलेलं असतं. म्हणून एवढ्याकरता सकाळी उठल्यानंतर आपलं मन ज्या वेळेला कोरं असतं, मनाचा आरसा कोरा असतो, त्यावेळेला त्याच्यावरती काय प्रतिबिंब पाडावं, काय पाहावं त्या आरशामध्ये, हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून उठल्यानंतर वाईट गोष्टी ऐकू नयेत, पहिल्यांदा वाईट गोष्टींचा विचार करू नये आणि वाईट गोष्टी बोलू नयेत. तर करावं काय, तर त्या श्रीरामाचं परमात्म्याचं चिंतन करावं, तरच आपला दिवस चांगला जातो. हे समर्थांनी ओळखलं आणि आपल्या मनाला सांगतात की हे बाबा, तू काय कर, तर सकाळी उठल्यानंतर प्रभू श्रीरामाचं अगोदर स्मरण कर, त्याचं चिंतन कर, म्हणजे उरलेला तुझा सगळा दिवस आहे तो आनंदात जाईल. अशा प्रकारची शिकवण समर्थांनी या श्लोकाद्वारे देऊन आपल्या आवडत्या देवतेचं वर्णन या श्लोकामध्ये समर्थांनी केलेलं आहे. मंडळी, अशा प्रकारचं या श्लोकाचं चिंतन आहे. आपल्याला चिंतन आवडलं का ते जरूर कळवा. आपण हे चॅनल पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.